नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर पेरू यायला लागलेत मार्केटमध्ये आणि आज आपण पेरूचं गोडं लोणचं कसं बनवायचं ते बघतोय. यापूर्वी आपण करवंदाचं गोडं लोणचं बघितलेलं आहे, त्याचबरोबर आंब्याचं गोडं लोणचं कसं बनवायचं ते देखील बघितलेलं आहे. तर आज आपण पेरूचं गोडं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे आणि तोंडी लावणीसाठी डाव्या बाजूला आपण हे खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर पेरूचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी पेरू घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मोठे मोठे पेरू यायला लागलेत. आता काय करायचं, सगळ्यात अगोदर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी हा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. आता हा कट करूया. लाल पेरू आहे, पांढरा घेतला तरी काहीच हरकत नाही. याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि याच्या आपल्याला अगदी बारीक बारीक फोडी करायच्यात. मोठे ठेवले तरी काहीच हरकत नाही, पण मग छोट्या छोट्या केल्या तर छान लोणच्यासारखं बनतं. याला अजून असा कट देऊया आणि याच्या छोट्या फोडी करून घ्यायच्यात. खोबऱ्यासारखा मस्त कडक पेरू आहे. तुम्ही बघू शकता मी किती साईजचे तुकडे केलेले आहेत. सो या पद्धतीने आपण हा पेरू कट करून घेऊया आणि नंतर आपल्याला मोजून घ्यायचा आहे पेरू. तर इथे ह्या पेरूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत मी आणि ऑलमोस्ट 1.5 कप इतक्या पेरूच्या फोडी आहेत. फोडी यासाठी मोजून घ्यायच्या की त्या अंदाजाने किंवा त्या प्रमाणात आपल्याला याच्यामध्ये साखर किंवा गूळ वापरता येईल. तर जितक्या पेरूच्या फोडी त्याच्या अर्धा मी गूळ घेते, कारण मला थोडंसं आंबट गोड पाहिजे. तर तुम्हाला गोड गोड हवा असेल तर मग तुम्ही थोडंसं गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर जितका पेरू आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात जर साखर किंवा गूळ घेतलं तर मग परफेक्ट चव येते. आता फोडणीसाठी इथे एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. फार तेल घालायची गरज नाही आहे. आता तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की अर्धा चमचा मेथी दाणे आणि त्याचबरोबर 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. हलवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, म्हणजे मग मिरची आणि जिरं वगैरे करपत नाही. आता हे एखाद मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत पेरूच्या फोडी ज्या आपण करून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचे, हे मिक्स करून घेऊया.
आता हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये घालायचा गूळ. सो गूळ तुम्ही अर्ध्या प्रमाणात घालू शकता, म्हणजे जितक्या पेरूच्या फोडी आहेत त्याच्या अर्धा गूळ घालायचा. पण हा पेरू मी टेस्ट करून बघितला आणि तितकासा आंबट नाही आहे, त्यामुळे मी अर्धा कपच गूळ घातलेला आहे, कारण मला थोडंसं आंबट गोड हवं आहे. आता हे थोडंसं हलवून घेऊया, गुळाला पाणी सुटेल. झाकण ठेवायची घाई करायची नाही आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लोच ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, अजूनही गूळ पूर्णपणे विरघळलेला नाही आहे, पण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला, कारण जर झाकण नाही ठेवलं तर फोडींचं टेक्स्चर बदलून जातं, म्हणून आपण झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत आणि आपल्याला हे मध्ये मध्ये हलवायचं देखील आहे. गॅसची फ्लेम जितकी कमी करता येईल तितकी कमी करा. आता एक 2 मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता गुळाला छान पाणी सुटलेलं आहे. एकदा हलवून घेऊया. ह्या फोडी ज्या आहेत त्या छान मऊ झाल्या पाहिजे. आता हलवूया आणि परत याच्यावर झाकण ठेवून अजून एक 3 ते 4 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित एकसारखं सगळीकडे स्प्रेड करून घेऊया, म्हणजे मग सगळ्या फोडी व्यवस्थित शिजतील. आता झाकण ठेवूया आणि मंदाग्नीवरच एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे आणि मध्ये 2 वेळा मी हलवलं होतं. आणि आता चेक करूया आपण, फोडी छान मऊ शिजलेल्या आहेत आणि ही साधारण जी कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता थोडंसं ओलसर आहे, पण ही कन्सिस्टन्सी असतानाच गॅस बंद करायचा, कारण गूळ आहे थोड्या वेळाने तो साकळतो किंवा थोडासा अजून घट्ट होतो, कारण हा साधारण पाक तयार झालेला असतो गुळाचा. त्यामुळे ही कन्सिस्टन्सी असतानाच गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरवर आपण थंड करून घेणार आहोत. आता हे लोणचं रूम टेम्परेचरला थंड करून झालं की अशी स्वच्छ धुवून सुकलेली बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. याचं शेल्फ लाईफ फार नाही आहे, पण 3 ते 4 दिवस मस्त टिकतं आणि आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. आता हे लोणचं बरणीत काढून झालं की असं बेसला थोडं चिकटलेलं राहतं, त्यासाठी काय करायचं, स्पॅच्युला घ्यायचा, म्हणजे हा जो पाक आहे गुळाचा तो व्यवस्थित काढता येतो आणि हा पाक अजिबात फुकट जात नाही. तुम्ही बघू शकता स्पॅच्युलाने केलं तर अगदी व्यवस्थित आणि सगळा पाक निघतोय. हा पाक देखील आपण या बरणीत भरून ठेवूया.
तर इथे आपलं अगदी 10 ते 15 मिनिटात बनणारं झटपट असं आणि गोड आणि थोडंसं तिखट चवीचं पेरूचं लोणचं बनवून तयार आहे. आमटी भातासोबत किंवा वरण भातासोबत डाव्या बाजूला तोंडी लावणीसाठी आपण हे खाऊ शकतो. खूप छान आणि चटकदार लागतं. तर आता पेरूचा सीझन आहे तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खात राहा.